हाय गाईस,
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी.
तर फायनली बारा वर्षानंतर, अकरा ते बारा वर्षानंतर मी माझ्या आर्मी स्कूलमधल्या सगळ्या मित्रांना भेटणार आहे. खूप वर्ष मी भेटलो नाही मित्रांनो.
हे लढायचं नाही आता भिडायचं नाही,
बघूया आता.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी
दारू नहीं रे बाबा, दवाई है.
लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़.
Ready ready ready.
बिल्कुल रिस्क नहीं लेने का.
एक दोन तीन.
हो आपली यारी जैसे नुक्कड की चाय करारी, आपली यारी जैसे मर्सिडीज आणि फरारी. बॉन्ड आपला सॉलिड हाय, ग्रुप आपला ट्रेंडिंग हाय, दोस्ती आपली तुटणार नाय, सुपर हिट ही फ्रेंडशिप हाय. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय.
भांडण करून पुन्हा गोड होतात काय? गोवा प्लॅन करून नेहमी सक्सेस होतच ना.